नमस्कार. आज हरतालिकेचा उपवास. प्रत्येक स्त्री आपल्या महादेवाला प्रसन्न करण्यासाठी हा उपवास करते. जसे पार्वतीने महादेवाला प्रसन्न होण्यासाठी हा उपवास केलेला होता आणि त्याचप्रमाणे पुढे ही प्रथा चालू झाली. असंच प्रत्येक स्त्री आपला महादेव आपणास प्रसन्न व्हावा म्हणून ते उपवास करत असते आणि काही तरुण मुलीसुद्धा हा उपवास धरतात का आपल्यालाही चांगला पती भेटावा, महादेव भेटावा, सज्जन भेटावा म्हणून श्रद्धेने त्याही उपवास करतात. तर ज्या मुलींना चांगला पती महादेव पाहिजे त्यांनी येत्या रविवारी मनोभावे यावे आणि आपला योग्य असा पती निवडायचा आहे. फक्त तुम्ही श्रद्धेनं या, भक्तीने या आणि जसं पार्वतीनं महादेवाकडे प्रॉपर्टी, धनदौलत काही बघितलं नव्हतं, तसं तुम्ही खूप मोकळी मोठी धनदौलत प्रॉपर्टीची अपेक्षा न करता निर्व्यसनी, कर्तृत्ववान, सज्जन असा बघा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये सुख समाधान मिळेल. कारण पैसा म्हणजे सर्वस्व नाही. पैशापेक्षा त्या त्याचे विचार, त्याचा स्वभाव हा लाईफ टाईम टिकणार आहे. तर येत्या रविवारी आठ तारखेला भव्य दिव्य असा मराठा वधूवर परिचय मेळावा आहे आणि या मेळाव्यात फक्त मुलामुलींनी यायचं आहे. मुलामुलींचाच हा परिचय मेळावा आहे. जी मुलगी मनातून श्रद्धेतून येणार, भक्ती विस ने येणार, विश्वास ठेवून येणार, तिच्या विश्वास पात्र नवरदेव तिला या मेळाव्यात येणार. तसेच येताना एक फोटो बायोडाटा घेऊन यावे. जे कोणी नवीन असाल त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर फोटो बायोडाटा सेंड करावा आणि आपला योग्य असा जोडीदार निवडण्यासाठी दहा वाजेपर्यंत यावे, कारण मेळावा हा अकरा वाजता.